नमस्कार, मी Doctor Mayuri from Doctor Mayuri's Physiotherapy Clinic. आजच्या व्हिडिओमध्ये आपण युजली ज्या लोकांना बॅक पेन असतं आणि ते पेन खाली पायामध्ये रेडिएट होतं किंवा बऱ्याच जणांना असं होतं की रात्री झोपल्यानंतर जास्त दुखतं कमरेमध्ये, पायात, सकाळी उठल्यानंतर स्टिफनेस जाणवतो, तर यामध्ये काय बेसिक छोट्या छोट्या एक्सरसाइजेस केल्या पाहिजेत जेणेकरून हा त्रास कमी वाटेल याबद्दल बोलणार आहोत. या ज्या आपण एक्सरसाइज करणार आहोत यामुळे काय होईल, एकतर तिथला जो मसल टाईट असतो तो मसल देखील लूज व्हायला मदत होईल. त्याचप्रमाणे जर तुमची नस दाबली गेलेली असेल, मणक्याची झीज असेल तरी देखील त्याच्यामध्ये देखील या एक्सरसाइजनी तुम्हाला फायदा होईल. याच्यातल्या पहिल्या एक्सरसाइजमध्ये तुम्हाला असं एका कुशीवरती झोपायचं आहे, खालचा पाय वाकवायचा आहे, वरचा पाय पूर्ण सरळ ठेवून हा पाय तुम्हाला असा समोर घ्यायचा आहे. पाच सेकंद होल्ड करा, एक दोन तीन चार पाच आणि पुन्हा मागे घ्या. आता याच्यामध्ये तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे हा पाय असा खूप वर उचलायचा नाहीये, अगदी असा थोडासा वर उचलायचा, समोर घ्यायचा, पाच सेकंद होल्ड करायचा, एक दोन तीन चार पाच आणि मागे घ्यायचं. असं तुम्ही पाच वेळेला करू शकता. काही काही पेशंट्समध्ये असं होऊ शकतं की ही मुवमेंट करताना तुम्हाला पेन होऊ शकतं, तर त्याच्यामध्ये एकच गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे हा अँगल मग तुम्ही थोडा चेंज करायचा आहे. हा असा थोडा पाय खाली ठेवून तुम्ही पुढे घेऊ शकता किंवा थोडासा वरती घेऊन तुम्ही असा पुढे घेऊ शकता. तुमच्या पेनप्रमाणे तुम्हाला हा अँगल ॲडजस्ट करायचा आहे. दुसऱ्या एक्सरसाइजमध्ये हा पाय तुम्हाला या पायावरती असा क्रॉस करायचा आहे आणि नंतर याला असे स्मॉल ऑसिलेशन्स द्यायचे आहेत, म्हणजे हा पाय आतल्या बाजूला ढकलायचा, पुन्हा सरळ करायचा, आतल्या बाजूला घ्यायचा, पुन्हा सरळ करायचा, असे एक दहा ऑसिलेशन्स तुम्हाला घ्यायचे आहेत. याच्यामध्ये काय होतं, या इथे पायरीफॉर्मिस नावाचा एक मसल असतो, बऱ्याच वेळेला तो मसल टाईट असल्यामुळे देखील कमरेत आणि पायामध्ये पेन येतं, तर ते पेन कमी व्हायला या एक्सरसाइजमुळे निश्चितच मदत होते. तिसऱ्या एक्सरसाइजमध्ये असा एखादा बँड घ्या किंवा तुमचा दुपट्टा वगैरे देखील तुम्ही घेऊ शकता. तो असा खाली फुटभोवती रोल करायचा, पाय सरळ वर उचलायचा आणि मग तुम्हाला ह्या बेल्टनी तुमच्याकडे पायाचा पंजा ओढून धरायचा आहे. याला होल्ड करा, एक दोन तीन चार पाच आणि पुन्हा खाली घ्या. या एक्सरसाइजमध्ये तुमच्या मागच्या बाजूची नर्व, सयाटिक नर्व जी असते ती स्ट्रेच होते. त्याचप्रमाणे हॅमस्ट्रिंग म्हणून जो मसल असतो जो देखील कारणीभूत असतो बॅक पेनसाठी, तो देखील स्ट्रेच होतो आणि तुम्हाला बॅक पेनपासून रिलीफ मिळतो. या तीन एक्सरसाइज तुम्ही रात्री झोपताना त्याचप्रमाणे सकाळी उठल्यानंतर देखील करू शकता आणि याच्याने निश्चित आपल्याला फायदाच होतो.